असा प्रश्न विचारायचा तुम्हाला, जर तुम्हाला 140 जागा लढवायच्या होत्या, बरोबर आहे, तुम्हाला फक्त 36 जागेवरच उमेदवार भेटले, बाकी तुम्ही आता त्यांनी तुम्ही युतीचा धर्म पाळला नाही असं कसं म्हणू शकता तुम्ही?
नाही, याच्यामध्ये मी तुम्हाला
जर तुम्ही जर समजा 150 किंवा 140 100 फॉर्म जर भरले असते तर तुम्हाला त्यांनी जागा दिली नाही तर तुम्हाला युती तुटली असं म्हणता येईल, पण तुम्हाला उमेदवारच नाही मिळता तुम्ही त्यांच्यावर आरोप कसा करता की
नाही, याच्यामध्ये तुम्हाला नाही, असं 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 योग्य चुकीचं आहे. याच्यामध्ये मी आपल्याला स्पष्ट करू इच्छितो की त्या ठिकाणी आमच्याकडं सगळ्या ठिकाणी उमेदवार होते, पण आमची युती होणार आहे. एखाद्या फॉर एक्झाम्पल नाही, उदाहरण देतो, नाही उदाहरण देतो मी आपल्याला की धर्माबादमध्ये फॉर एक्झाम्पल की आम्हाला सांगितलं गेलं की आपल्याला 6 जागा सुटल्यात, 7 जागा सुटल्यात, 7 जागी आम्ही आमचे उमेदवार तयार ठेवले, पण उर्वरित जागी आम्ही आमचे उमेदवार असताना आम्ही त्यांना सांगितलं की आपल्याला त्यांना युतीमध्ये काँग्रेसला जागा सोडायची आहे.
नाही, होते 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 राजकारणात कोणी असं
त्यामुळं आम्ही भोळेपणामध्ये राहिलो. आम्हाला छलकपट येत नाही, आम्हाला धोका देता येत नाही, हे आमचा कमीपणा पडला. आणि आमच्याकडं मी आपल्याला यादी देऊ इच्छितो की आमच्याकडे उमेदवार असताना काँग्रेसनं युतीचं आम्हाला त्या ठिकाणी हे शब्द असल्यामुळे अनेक ठिकाणी आम्ही उमेदवार भरले नाहीत. मी तुम्हाला 1, 2, 3 ठिकाणी सांगेन की आमची उमेदवार म्हणजे आमच्या पक्षाला अर्ज केलेले उमेदवार आम्ही नाही म्हणल्यानंतर वेगवेगळ्या पक्षात गेले.
नाही. काँग्रेसचे नेते म्हणतात की तुम्ही सगळे मॅनेज झाले म्हणतात,
नाही, आता तीन जागा घेऊन
सर, एका काँग्रेस
मॅनेजचा तुमच्यावर आरोप आहे त्यांचा की त्यांनी मॅनेज झाले म्हणतात.
नाही, मला एक कळत नाही की 275 जागापैकी तुम्ही 3 जागा सोडता आणि तुम्ही कोणाला कोण कोणाला मॅनेज करता?
पण तुम्ही एवढं लेट कसं झालं तुम्हाला मग घोषणा करायला?
आम्ही अगदी आपल्याला माहिती आहे 21 तारीख ही फॉर्म उचलण्याची शेवटची तारीख होती. 21 तारखेपर्यंत जे काही फॉर्म उचलण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आशादायी होतो की congress आमच्या या 35 जागाच्या विरोधामधले फॉर्म उचलून घेतील, पण आम्ही आणि आम्हाला त्या पद्धतीनं खासदार ravindra chavan हे वारंवार आमच्या पदाधिकाऱ्यांच्या संपर्कात होते. त्यांनी सांगितलं शेवटच्या मोमेंटमध्ये फॉर्म उचलले जातील, आता फॉर्म उचलले जातील, पण शेवटच्या क्षणापर्यंत फॉर्म उचलले गेले नाहीत. काल दिवसभर आम्ही पक्ष नेतृत्वाच्या संपर्कात होतो. पक्ष नेतृत्वांना हे जे काही झालेली घटना पक्ष नेतृत्वांना कळवली की आम्हाला 275 जागापैकी केवळ 4 जागा ठिकाणी युती सोडलेली आहे, म्हणजे 1% जागा सोडलेली आहे. एवढा मोठा अपमान काँग्रेसनं आमचा केलेला आहे, एवढा मोठा धोका काँग्रेसनं दिला आहे, हे आम्हाला पक्ष नेतृत्वाला काल सांगितलं. पक्ष नेतृत्वाने काल आम्हाला आदेश दिला, त्या आदेशानुसार आम्ही आज पत्रकार परिषद आम्ही आपल्यासमोर घेत आहोत.
तुम्ही धोका म्हणता तर मग या धोक्याचा वचपा कसा काढणार तुम्ही?
एका सर, एक सर,
वचपा आमचा समाज बांधव काढेल. इथला OBC, SC, ST, मुस्लिम जो काही बहुजनवादी, जो vanchit bahujan आघाडीचा पाठीमागे ज्यांची ताकद आहे इथल्या 70-80% वर्गाची, तो वर्गाला हे स्पष्टपणे दिसेल की जेव्हा 275 जागापैकी 4 जागा जर congress आपल्याला सोडत असेल, म्हणजे सोबत घेऊन संपवण्याचा प्रकार जर congress करत असेल, तर याचा बदला 100% आमचा इथला बहुजन समाज घेईल. आणि आम्ही ह्या 35-36 जागा ज्या आमच्या आहेत या 36 जागा आम्ही ताकदीनिशी लढवणार आहेत. कुठेही यामध्ये आमचं हे होणार नाही. उर्वरित जागा जिथं जिथं काय करायचंय त्याच्या बाबतीत पक्ष नेतृत्व ज्या पद्धतीने आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे लढू.
सर, एका काँग्रेसचे अधिकारीने म्हणलं की अविनाश भोसीकरला काही राईट नाही की युती तोडायची.
सर, मी आपल्याला पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षांचं पत्र दाखवतो की मी निवडणूक निरीक्षक आहे. कोण पदाधिकारी आपल्याला बोललंय हे चुकीचं बोललंय. आणि खासदार वंचित बहुजन आघाडीचे काही प्रवक्ते नाही आहेत.
खासदारही म्हणले असं.
जर त्यांना जर वंचित बहुजन आघाडीचा अधिकार मला नाही म्हणायचा असेल तर वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करा आणि पक्ष नेतृत्वाला विचारा म्हणून.
काँग्रेसची युती कायम आहे म्हणले.
तुम्ही काँग्रेसचे लोक वंचित बहुजन आघाडीचा कोण पत्रकार परिषद घेईल आणि कोणाला अधिकार आहे ते काँग्रेसच्या लोकांना कोणी अधिकार दिलेला नाहीये.
युती करताना ते नव्हते म्हणले त्या दिवशी.
युती करण्याचा आमची vanchit bahujan aaghadi युती करताना होती आणि आजची प्रेस घेताना सुद्धा vanchit bahujan aaghadi आहे. त्यात कोण पदाधिकारी आज नाही आणि त्यावेळेस कोण नव्हता याच्याशी काही पक्षाचा विषय नाही. जे काही आज मी प्रेस घेतोय पक्षाच्या नेतृत्वाला
काँग्रेस
विरोधाभास वाटत नाही का? तेव्हा वेगळे आणि आता वेगळे.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. एखादा पदाधिकारी त्यावेळेस असेल, आज मी असेल, पक्ष कामात असतात, बिझी असतात.
उत्तरचे जिल्हाध्यक्ष म्हणाले प्रेस वगैरे आम्हाला काय माहिती नाही म्हणले.
उत्तर पहिलंच
आता वंचितचे.
हे पहा, मी हे तुम्हाला कोण काय म्हणलं याच्याशी मी मला साधर्म्य नाहीये.
पक्षांतर्गत कॉर्डिनेशन नाहीये
मी पक्षाच्या नेतृत्वाला विचारून ही पत्रकार परिषद घेत आहे. पक्ष नेतृत्वानं मला आदेश दिलेला आहे आणि मी निवडणुकीचा मुख्य कॉर्डिनेटर आहे. याचं पत्र तुम्हाला व्हॉट्सअपला आता पाहिजे असेल तर मी पाठवतो. त्याच्यावर राष्ट्रीय अध्यक्षांची सही आहे. आणि मला सांगा, 13 पैकी 11 ठिकाणी काँग्रेसने एकही जागा सोडली नाही. युती नाही म्हणायसाठी मला प्रेस घ्यायची गरज आहे का?
नाही, कंधार बिलोलीमध्ये कशाला ठेवायला लागले?
हे नाही नाही, हे तुम्ही स्वतः जाऊन कलेक्टर ऑफिसला जाऊन यादी घ्या. आमच्या सगळ्या उमेदवारांच्या विरोधामध्ये काँग्रेसनं फॉर्म भरलेत का नाही हे चेक करा. आणि युती कोणी तोडली हे तुम्हाला स्पष्ट होईल. मला आज प्रेस घ्यायची गरज नाही. खरं तर मला वाटतं की पत्रकारांनी तुमच्याकडे जेव्हा जेव्हा हे सगळे 11 नगर परिषदेचे याद्या आल्या त्यावेळेस काँग्रेसच्या वंचितच्या सगळ्या उमेदवार, काँग्रेसचा उमेदवार असताना खरं तर ही तुम्हीच बातमी अगोदर द्यायला पाहिजे होती की 11 नगर परिषदेमध्ये कुठेही वंचितला एक पण जागा सोडली नाही काँग्रेसने.
नाही नाही, भोसीकर साहेब,
याच्या बाबतीत तुम्हीच न्यूज द्यायला पाहिजे होती प्रेस कॉन्फरन्स घ्यायच्या अगोदर.
भोसीकर साहेब, आम्ही विठ्ठल गायकवाडला स्वतः मी विचारलं विठ्ठल गायकवाडला की असं कसं झालं. विठ्ठल गायकवाड काय म्हणतात की आमच्या या शेवटच्या क्षणामध्ये आमचं ठरणार आहे, आम्हाला त्यांनी 3 नगराध्यक्षपदाचे उमेदवार जागा देणार आहेत म्हणले ते, आणि जवळपास 50 नगरसेवक म्हणले.
आता फॉर्म भरायचा उचलायचा टाइम संपलाय ना पत्रकार साहेब.
मग आता त्यांनी म्हणलेले सांगालो मी.
आता त्यांनी काय म्हणलं कोण काय म्हणलं याला महत्व नाहीये. निवडणूक विभागामध्ये आपण जाऊन यावं, आपण फॉर्म उचलू, कोण कोणाच्या विरोधात फॉर्म भरलेत हे याचा आपल्याला स्पष्ट गणित कळेल. याचा अर्थ काय होतो की वंचितने युती नाही तोडलेली आहे, ही युती काँग्रेसनं तोडलेली आहे.
नाही, युती कोण तोडलं त्याचा मला सत्यानाश तर वंचितला झाला ना.
नाही नाही, आपण जर निवडणूक विभागात गेलात तर स्पष्ट होऊन जाईल ना.
बरं, कंधार आणि बिलोली इथं का ठेवली होती बस?
या बाबतीमध्ये पक्ष नेतृत्व निर्णय घेईल.
नाही नाही, या बाकी 11
युती ठेवली किंवा नाही ठेवली मी असं भाष्य आज करत नाही.
नाही, मग का उशिरा का? हे 1100 तोडलं तुम्ही, 1100 तोडलं तुम्ही.
कंधारच्या बाबतीत बोलतो मी. कंधारमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीने 4 उमेदवार फॉर्म भरलेले आहेत. आम्हाला तिथं 5 जागेचं आश्वासन होतं काँग्रेसचं, पण आम्ही 4 भरले. 4 भरलेले असताना आम्हाला 3 ठिकाणी त्यांनी उमेदवार दिलेले नाही.
बिलोलीत किती उमेदवार आहेत?
एक ठिकाणी आमची तिथं
बिलोलीत समान आहे का तुमची अपेक्षा?
बिलोलीमध्ये केवळ एक जागा त्यांनी आम्हाला सोडलेली आहे.
अपेक्षा पूर्ण झाली का तुमची?
हा,
बिलोलीत अपेक्षा पूर्ण झाली?
अपेक्षा पूर्ण होण्याचा विषय नाहीये, पण एक जागा आमच्याकडे उमेदवार असताना सुद्धा गोंधळामध्ये एक जागा भरल्या गेली आणि एक जागा त्यांनी काँग्रेस सोडली. पण मी इथं युती आहे का नाही याबद्दल भाष्य करत नाही.
नाही, तुम्ही संघटन आता काय कोऑर्डिनेटर आहात म्हणले ना?
कंधार नाही मी बोललोय ना, कंधार आणि बिलोलीचा विषय पक्ष नेतृत्व निर्णय घेईल असं मी बोललोय.
नाही, तुम्ही जिल्ह्याचे कोऑर्डिनेटर आहात, मग कंधार आणि बिलोलीचं का सांगता?
कंधार आणि बिलोलीमध्ये काँग्रेसनं ज्या काही जागा सोडलेल्या आहेत, बिलोलीला एक सोडले आणि कंधारला 3 सोडल्या.
एकच सोडली बिलोलीला.
या 4 जागेच्या विषयी पक्ष नेतृत्वाला आम्ही अहवाल पाठवलाय, पक्ष नेतृत्व त्या बाबतीत निर्णय घेईल.
मग हेच का ठेवलं दोन बाकी?
सर मागे
इकडं तर स्पष्ट नाहीच आहे ना. या 11 नगर परिषदेमध्ये तर काँग्रेसनं एकही जागा सोडलेली नाही, त्यामुळे इथं मला स्पष्टपणे आपल्याला सांगता येईल.
बरं, किती नगराध्यक्ष निवडून येणार आहेत?
प्रश्नच नाही. आम्ही त्या ठिकाणी 5 नगराध्यक्ष आम्ही उभे केले आहेत. 5 पैकी आपल्या सगळ्यांना मी म्हणजे मुद्दाहून सांगू इच्छितो, त्या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त मुस्लिम समाजाला प्राधान्य दिलेलं आहे. आपल्याला माहीत असेल किनवट, हदगाव आणि भोकर या ठिकाणी आमचे त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे उमेदवार उभे आहेत. आपल्या चळवळीतले मी एक उदाहरण मी देऊ शकतो. आपल्या चळवळीतले श्री जाकीर चाऊस साहेब हे सुद्धा पक्षामध्ये त्यांचं पुनरागमन झालेलं आहे. त्यांनी त्यांच्या
तुम्ही बी सांगा ना ते.
साहेब, एक आता भोसीकर साहेब, आता हा तुमचा प्रयोग
एक मिनिट,
तुमचा हा प्रयोग आता जिल्हा परिषदला पुन्हा होईल का काँग्रेस सोबत?
काँग्रेसनं आता मी नगर परिषदेच्या बाबतीमध्ये बोलेल, जिल्हा परिषदचं मी आज बोलू शकणार नाही, पण नगर परिषदेच्या बाबतीमध्ये नाही,
पण होईल का प्रयत्न वगैरे काय?
पुढच्या वेळेस जिल्हा परिषद.
आम्हाला अशा पद्धतीचा धोका देत असतील तर कदाचित आम्ही निगेटिव्ह आहोत. पण जर व्यवस्थित आम्हाला जर आता तो
पुन्हा असंच होईल मग.
नाही हो, पण तुमची बोलाचाली झाली नव्हती का अविनाश भाऊ?
नाही पक्ष नेतृत्व जी जी
बोलाचाली झाली नव्हती सोयरीक होताना?
हा पूर्ण बोलाचाली झाली होती. आपल्याच पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाने 50-50% फॉर्म्युला जाहीर केला होता.
तसं म्हणले नाही त्यांनी शब्द,
बरं,
ते बाहुबली म्हणले.
समसमान म्हणले.
समसमान असा शब्द झाला होता.
तुमच्या भानुबाईचा शब्द होता समसमान.
चार
समसमानचा अर्थ 1% होत नाही ना.
सर, वो महान शक्तियां तुम्हारे जो
275 जागेपैकी जर आम्हाला तुम्ही 4 जागा सोडत असाल,
तुम्ही म्हणला ना सर काही
वो भोसीकर सर, वो महान शक्तियां कहाँ है जो ये फार्मूले में थे, उनको भी लाना था, ये लफड़े नहीं होते थे ना.
नहीं, वो भी सही समय पर प्रेस स्टेटमेंट देंगे.
लोक
अभी आज उनका प्रचार दौरा है, बहुत जगह पर अभी हमारे लोग बिजी है और पार्टी ने मुझे आदेश दिया है, मैंने आपके सामने.
दादा अविनाश भाऊ,
अशी आहे की भारतीय जनता पार्टीवाल्याने पॅकेज वाढवलं म्हणून वंचितनं काँग्रेस सोबत फारकत घेतली.
नाही, फारकतचा विषय नाही आहे आपल्याला पत्रकार महोदय. 11 नगर परिषदेमध्ये एक पण जागा सोडली नाही, त्याला मग आता युती कशी म्हणायची? युती कशाला म्हणतात? एक तरी जागा सोडायला पाहिजे ना.
आता तुमची बैठक ना
भोसीकर साहेब,
युती कशाला म्हणतात?
तुम्हाला
आम्हाला समजा 4 जागा सोडल्या असतील, आम्ही 3-5 वर आग्रही असून तर युती तोडली म्हणतात,
ओ
तुमचे नेते नाहीत
पण एकही जागा सोडली नाही त्याला युती कशी म्हणतात ते पण मला तुम्ही समजून सांगा.
भोसीकर साहेब, ओ अविनाशराव,
बाकीचे नेते
तुम्ही मला समजून सांगा,
अविनाशराव, मुद्दा असा आहे की
फारकतचा विषयच येत नाही.
फारकतचा विषय काय सर?
फारकतचा विषय येत नाही.
काँग्रेसनं मधून राष्ट्रवादीशी युती केली म्हणून तुम्हाला सोडलं का?
मी आपल्याला सांगू का सर की युतीमध्ये एक तरी जागा सोडायची असते त्याला युती म्हणतात.
नाही, मग आता लोह्याला त्यांनी उमेदवार विड्रॉल केला, याचा अर्थ काय?
एकही जागा 11 नगर परिषदेमध्ये एकही जागा न सोडणे याला कोणती युती म्हणतात हे तुम्ही मला समजून सांगा.
नाही नाही, मग मधून त्यांची का राष्ट्रवादी चिखलीकर गटाशी काय झालंय?
हा नाही, मला असं वाटतं की ते रवींद्र चव्हाण हे भाजपचे एजंट आहेत. रवींद्र चव्हाण हे भाजपच्या इशाऱ्यावर त्यांनी वंचितला एकही जागा सोडलेली नाहीये. त्यांना ही जर युती झाली असती तर भाजप पराभूत झाली असती, म्हणून भाजप पराभूत होऊ नये याची काळजी काँग्रेस घेत आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे.
म्हणजे ते एजंट आहेत असं म्हणणं आहे तुमचं?
हा स्पष्ट म्हणणं आहे की रवींद्र चव्हाण आणि हे काय बेटमोगरेकरांचं काय नाव, हनुमंत बेटमोगरेकर यांची अजून अशोक चव्हाणांची नाळ तुटलेली नाहीये.
हनुमंतराव.
चव्हाण साहेबाचं इज्जत वाचवण्यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक युती तोडली असा माझा स्पष्ट आरोप आहे.
मैदानात आले. बरं भोसीकर साहेब, रात्री युती झाल्या, रात्री अशोक चव्हाण साहेबाला वंचित बहुजन आणि काँग्रेसचे कोण कोण नेते भेटले रात्री 2 वाजता?
अशोक चव्हाणला कोणी भेटलं अशा फालतू आरोप आमच्यावर करू नये कृपया.
नाही नाही, मी कोण कोण भेटले विचारा.
पुरावा असेल तर बोला, अशा चुकीचे आरोप करू नका.
नाही नाही नाही, सांगा ना, सत्य आहे घटना.
vanchit bahujan aaghadi ही कुठलाही नेता कोणालाही भेटलेला नाही.
मी congress आणि ते दोनाचंही का तुमच्या एकट्याचं नाव घेण्यात आलं,
काँग्रेसचा भेटला असेल कारण आम्ही म्हणतोय ना काँग्रेस भाजपचीच बी टीम आहे, पण वंचित बहुजन आघाडीचा एकही व्यक्ती कोणालाही भेटलेला नाहीये.
आणि जर भेटायला सिद्ध झालं तर
पुरावे असतील तर जरूर तुम्ही छापा.
बरं, काँग्रेसचा कोणता नेता भेटला होता हे तर सांगा.
बाकीचे आपले नेते दिसतात, जिल्हाध्यक्ष.
हा
काँग्रेसचा कोण होता ते सांगा तुम्ही.
congress हे का एक लक्षात घ्या, इथली नांदेडमधली सगळी congress कोण भाजपमय आहे हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. हा आपल्याला माहित आहे हनुमंत पाटील बेटमोगरेकरांचं अशोक चव्हाणांचं किती सख्य आहे. खासदार रवींद्र चव्हाण कधीतरी अशोक चव्हाणांवर एक आरोप केलाय का? सन्माननीय अशोक चव्हाण म्हणल्याशिवाय रवींद्र चव्हाणांचं भाषण सुरू होत नाही. त्यांच्या अनेक, मला परवा मोंढ्यात एक बॅनर दिसलं, भाजप आणि काँग्रेसची सगळी मंडळी एकाच बॅनरवर दिसत होते कुठल्या तरी कार्यक्रमानिमित्त.
हे सगळ्या गोष्टी तुम्हाला आघाडी करण्याच्या अगोदर माहित नव्हत्या का?
आम्हाला सगळ्या गोष्टी माहीत होत्या, पण आम्हाला आमच्या बहुजन समाजाच्या अनेक विचारवंतांचं म्हणणं होतं की आपण काँग्रेस युती केली पाहिजे. स्वतः मला वाटत होतं की आपल्या जे काही सेक्युलर मताचं विभाजन होऊ नये आणि भाजपला हरवलं पाहिजे. आणि आम्ही ह्या मानसिकतेतून आम्ही पक्ष नेतृत्वाची इच्छा, आम्ही पक्ष नेतृत्वाला विनंती केली की या ठिकाणी नांदेडमध्ये आपण सेक्युलर पक्ष एकत्र येऊन काहीतरी व्हावं. रवींद्र चव्हाण नवीन पिढीचे आहेत, यंग आहेत, काहीतरी चांगलं करतील अशी आमची अपेक्षा होती. पण रवींद्र चव्हाण सुद्धा हे बुर्जुवा नेते निघाले, हे सुद्धा प्रस्थापिताच्याच लाईनचे निघाले आणि त्यांनी नेहमीच्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीला जी धोका देण्याची परंपरा काँग्रेसची आहे ती परंपरा कायम ठेवत त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला धोका दिला. 11 नगर परिषदेमध्ये एकही जागा वंचित बहुजन आघाडीला सोडलेली नाहीये, हे त्या ठिकाणी चित्र स्पष्ट आहे. युती तोडताना किंवा येताना वाटाघाटी असते, पण इथं वाटाघाटीचा विषय नाही. एकाही जागा काँग्रेसनं आम्हाला सोडलेली नाही, त्याला युती कशी म्हणता येईल हे मला सगळ्यांना समजतं.
नाही, पण भोसीकर साहेब, आता तुम्ही ज्या
भोसीकर साहेब, प्रचार महत्वाचा तुम्ही म्हणाल की पदाधिकारी प्रचाराला गेले, सगळे नांदेडमध्ये असताना सुद्धा ह्या फेजला येत नाही, हे दुर्दैवी आहे की
तुमचे सगळे पदाधिकारी नांदेड दोन्ही जिल्हाध्यक्ष
नाही,
नाही? हे
पण
या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगू
दुर्दैवी आहे की नाही?
अविनाश भाऊ, दोन्ही जिल्हाध्यक्ष आपल्याला तुम्हाला
इच्छितो, माझे सर्व पदाधिकारी इथं तुम्ही हे सगळे पदाधिकारी नाहीत का?
अहो सर, मात्र ज्यांनी सोयरीक ठरवली
पण हे लोक तुमच्या प्रेसला होतील ऐकीला आरोप आम्हीच होता ना.
हे पहा, हे पहा, एक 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 प्रश्न, एक एक प्रश्न, एक एक प्रश्न, एक एक प्रश्न.
कोर कमिटी.
कुठं आहे?
हे पहा,
तुमचे राज्य प्रवक्ते कुठे आहे?
राज्य प्रवक्ते एवढा मोठा निर्णय घेताना
हे पहा, पक्ष जेव्हा जेव्हा
तुम्ही जाणीवपूर्वक काँग्रेसची बदनामी करायला केलेले कांड आहे असं
पक्ष
सर, नांदेडची वंचित फुटली हे मान्य करा सर तुम्ही.
म्हणणं
अजिबात नाही, वंचित सगळी ताकदीनिशी एक आहे आणि ज्या ज्या वेळी ज्याला जे जे काम दिलं जातं ते vanchit bahujan aaghadi करते. आज मला हे काम पक्षाने दिले, मी करतोय. बाकीचे सर्व पदाधिकारी वेगवेगळ्या प्रचार कार्यात व्यस्त आहेत आणि ते योग्य वेळी त्यांचं स्टेटमेंट देतील.
भोसीकर साहेब,
अविनाश दादा, काँग्रेसला बदनाम करण्यासाठी वंचित आघाडीने चौकी नौटंकी केली असा आरोप आहे की जाणीवपूर्वक आपण जवळ
ज्यावेळेस हे बघा.
काँग्रेसनीच
गेलो आणि जाणीवपूर्वक त्यांना बाजूला टाकलो.
पत्रकार महोदय, आपल्या समोरच पत्रकार परिषद झाली.
वाटाघाटीमध्ये नव्हता तुम्ही असं म्हणणं आहे काँग्रेस.
काँग्रेसनं काय स्टेटमेंट दिलं होतं? समसमान हा शब्द होता. 11 जागी एक पण जागा न देणे याला समसमान म्हणतात.
तुमचे उमेदवारी मागताना तुमचा एकही माणूस नव्हता म्हणून
आम्ही भरलेत ना, आम्ही फॉर्म भरले ना तिथे.
मी सांगू
मागले नाहीत म्हणून तुम्ही.
11 नगर परिषदेमध्ये आम्ही 35 फॉर्म भरलेत.
काँग्रेसच्या अध्यक्षांचं म्हणणं आहे, वंचित बहुजन आघाडीने आम्हाला काहीच बोललं नाही, आम्ही बोलल्यावर आले नाही.
साहेब, 1108 कुठे आहेत? 1108.
हो तरटे साहेब, तरटे.
खोटा आरोप आहे, खोटा आहे.